लोक असं का वागतात? आपल्याला माहिती असतं तरी पण तसंच वागतात, त्यांना जे वागायचे तेच वागतात. लोकांचं, आपल्या जवळच्या माणसांचं वागणं याविषयी सगळ्यात जास्त चर्चा केली जाते, सगळ्यात जास्त विचार केला जातो आणि ते का करतात ते कारण शोधणं हे प्रत्येकाला असं वाटतं की मला कारण कळायला पाहिजे. याविषयीच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Dr.Aparna Ashtaputre Sisode आपल्याशी आज संवाद साधणार आहे की लोक असं का वागतात. आपण अनेक व्हिडिओंपासून समजून घेण्याचा प्रयत्न करतोय की लोकांच्या वागण्यामागे काय काय वेगवेगळी कारणं असू शकतात, व्यक्तिमत्वाचा काय भाग असू शकतो, नेमकी काय काय प्रक्रिया घडतात ज्यामुळे लोक एका विशिष्ट पद्धतीने वागतात किंवा वागणं बदलायचं असेल तर काय करायला पाहिजे. म्हणजे वर्तन, वागणं याविषयी आपण अनेक वेगवेगळे सिद्धांत पाहिले आहेत आणि त्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याच सिरीजमधला हा एक नवीन व्हिडिओ ज्यामध्ये आपण जूलियन Rotter नावाचे जे सायकोलॉजिस्ट होते त्यांनी जो सिद्धांत मांडलाय त्याविषयी आज समजून घेणार आहोत. ते देखील एखाद्याचं वर्तन का घडतं, त्यामागे नेमकी काय प्रक्रिया असते याविषयी संशोधन त्यांनी केलेलं आहे आणि सिद्धांत मांडलेला आहे. ते असं म्हणतात की जेव्हा एखादं वर्तन होतं ना, त्यामध्ये बोधनिक प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. आता बोधनिक प्रक्रिया म्हणजे काय? आपलं विचार करणं, आपली स्मृती असेल, आपली भाषा असेल, यांचं योगदान खूप जास्त आहे जेव्हा आपण वर्तन करतो. उदाहरणांनी आपण समजून घेऊया. Rotter असं म्हणतात की जसं तुमचं बोधनिक प्रक्रिया घडते त्यानुसार तुमचं वर्तन घडतं. म्हणजे जर का माझ्या डोक्यामध्ये विचार चालू असतील की लवकर पोहोचायचंय, वेळेत पोहोचलं पाहिजे, असं काय करायचंय पुढे, असं सिरीज चालू आहे, सकाळची वेळ आहे आणि पुढे काय काय करायचंय हे सगळं चालू आहे, आणि मध्येच कोणीतरी येतं आणि नवीन काम मला सांगतं की आज आहे ना हे पूर्ण करून टाक, मला लगेच देते का हे करून, मला निघायची वेळ आहे आणि मला माझा नवरा म्हणतो की मला चहा देते का लगेच करून. माझ्या वर्तन जे आहे, माझं जे कॉग्निशन चालू, माझी जे विचार प्रक्रिया चालू आहे त्याचा परिणाम माझ्या वर्तनावरती होणार आहे, असा अनुभव आपल्याला पण आला असेल. दुसरं अजून ते असं म्हणतात की आपलं जे कॉग्निटिव्ह गोष्टी आहेत, वातावरण आजूबाजूचं जे आहे, एन्व्हायरमेंट आहे ते, आणि आपल्या व्यक्तिमत्व घटक, ह्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन होतं आणि वर्तन होतं. त्यामुळे एखादं वर्तन का घडतंय ह्याचं जर कारण शोधायचं असेल तर या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागणार आहेत आणि त्याचे त्यांनी काही टप्पे देखील सांगितले, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार. आज आपण बघू की ते वर्तनाविषयी अजून काय काय सांगतात. ते असं म्हणतात की वर्तन हे शिकलेलं असतं, त्यामुळे शिकलेलं जे वर्तन आहे ते रिलेटिव्हली स्टेबल असतं, म्हणजे बहुतेक सारख्या पद्धतीने आपण वागत असतो. पण तर त्याच्यात बदल व्हायचा असेल, कारण ते शिकलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यात बदल होणार आहे, तर नवीन अनुभव जेव्हा आपल्याला येतात आणि त्या अनुभवाचा आणि आधी घडलेल्या घटनांचा जेव्हा आपण ॲनालिसिस करतो, इंटरप्रिटेशन करतो, त्याच्यानंतर आपण वर्तनात बदल करतो. म्हणजेच आधी ज्या घटना घडलेल्या आहेत, आपलं पूर्वानुभव जे आहेत ते देखील आपलं वर्तन ठरवत असतात. म्हणून स्मृती देखील मी म्हटलं होतं की स्मृतींचा देखील परिणाम होतो आपल्या वर्तनावरती. म्हणजे आधी घडलेली घटना आहे, आधीचा माझा अनुभव आहे की घाईच्या वेळेला चहा प्यायचा नाही, कारण तो गरम असतो, घाई असते, आपण प्यायला जातो आणि चटका बसतो. हा माझा पूर्व अनुभव आहे. नवीन अनुभव असा होतो की चहा जरी गरम असला, घाईची वेळ जरी असली तरी बशीत ओतून जर मी पिला तर तो मला त्याचा चटका लागणार नाहीये. मला नवीन अनुभव आला की चहा घाईच्या वेळेला बशीत ओतून पिऊ शकतो, माझ्या वर्तनात बदल होण्याची शक्यता वाढते. एक पद्धतीचं आपण वर्तन करतोय, पण नवीन अनुभव आला की वर्तनामध्ये बदल होतो. दुसरं अजून ते असं म्हणतात की प्रत्येक व्यक्तीचं जे वर्तन आहे ना, तो भविष्यात काय घडणार आहे अँटिसिपेट करून वर्तन करत असतो. म्हणजे मी जर असे वागले तर त्याचे परिणाम काय होणार आहेत हे विचार करून व्यक्ती वर्तन करत असते. प्रत्येक वेळेला ते परत सांगेन की प्रत्येक वेळेला आपल्याला लक्षात येतच असं नाही, काही वर्तन सवयीचं झालेलं असतं, कारण पूर्वानुभव आहेत आपल्याला, त्या पूर्वानुभवाच्या आधारे आपण वर्तन करतोय. पण आपण प्रत्येक वेळेला वर्तन करत असताना अँटिसिपेट करतो. आपल्या प्रत्येकामध्ये अँटिसिपेशनची क्षमता आहे, म्हणून आपण म्हणतो की हा असा कसा वागला. हा प्रश्न जेव्हा येतो की एखादी व्यक्ती अशी का वागली, अशी कशी वागली, कारण ती कशी वागेल ह्याचा आपण काहीतरी एक अँटिसिपेट केलेलं असतं, आपण असं भाकीत केलं असतं की ही व्यक्ती आहे ना, ही अशी वागेल, आणि ती जर त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळी वागली की आपण लगेच असं कसं वागलं. सो आपण प्रत्येक जण अँटिसिपेट करत असतो. मग आपलं जे वागणं आहे त्यामध्ये अनेक घटक आहेत ज्यांचा अंतर्भाव होत असतो. यामध्ये पूर्वानुभव आहेत, त्याच्यानंतर बोधनिक प्रक्रिया आहे, ठीक आहे, आणि परत आपण काय अँटिसिपेट करतो त्याच्यासोबतच प्रबलीकरण हे देखील महत्त्वाचं आहे. प्रबलीकरणाविषयी आपण बंडुराच्या व्हिडिओमध्ये पण बघितलेलं आहे, स्किनरच्या व्हिडिओमध्ये पण बघितलेलं आहे. हे दोघंही सायकॉलॉजिस्ट आहेत, त्यांचे जे व्हिडिओज केलेले आहेत त्याच्यामध्ये आपण रिएन्फोर्समेंट, प्रबलीकरण कसं काम करतं हेही बघितलं होतं. Rotter देखील म्हणतात की प्रबलीकरणाचा खूप मोठा भाग आहे आपल्या वर्तनामध्ये. अँटिसिपेट करत असताना आपण जेव्हा भाकीत करतो की वर्तन कसं घडणार आहे, काय घडणार आहे, तर त्यातनं मला रिएन्फोर्समेंट काय मिळतंय, प्रबलक काय आहे, प्रबलक किती चांगला आहे किंवा शिक्षा आहे का, यानुसार ते वर्तन होईल का नाही होणार, हे सगळं अवलंबून आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये ना चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज आपण समजून घेतलं की वर्तन नेमकं समजून जर घ्यायचं असेल तर कोणते कोणते घटक मला लक्षात घ्यायला पाहिजे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.